अरे कधी काय आमच्याच दक्षिणावर जगणाऱ्या लोकांकडे तुम्ही आरक्षणाची मागणी करायला लागलाय. विनोद आहे फार मोठा आणि दुर्दैव आणि शोकांतिका सुद्धा आहे. आमच्यावरती, आमच्या दक्षिणावरती जगणाऱ्या लोकांच्याकडे तुम्ही मागता, त्यांचं सरकार आहे आता. हा? आमच्या दक्षिणावरती जगणाऱ्या लोकांकडे तुम्ही आरक्षण मागण्यापेक्षा एकत्र येऊन सत्ता हातात घ्या. एकत्र या, सगळे एकत्र ज्या जाती जातीपातीच्या भिंती तोडा. अरे ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या नावावर भांडणं करत बसण्यापेक्षा आपली ताकद कशाला वाया करता, कशाला प्रस्थापिताला ताकद देता? प्रस्थापिताने आरक्षणाच्या नावाखाली भांडणं लावलेत बाबा, त्यांचे त्यांचे बगल बच्चे पेरलेत आणि प्रस्थापिताचे बगल बच्चे हे ओबीसीला बी आपले नेता वाटतोय. समजून आपला नेता कोण वळका. जो प्रस्थापिताची लागेबंद बगलबंद असेल तो आपला नेता असू शकत नाही. ओबीसी बांधवानो, मराठा बांधवानो, हे वळखायला शिका आणि सर्वांनी एकत्र येऊन हातात सत्ता हातात घ्या. अजून सांगावं असं वाटतं की जरांगे पाटीलांनी आता गरीब मराठाला न्याय आरक्षणाचा खरंच न्याय मिळवून द्यायचा असेल, आरक्षण हा मिळवून द्यायचा असेल तर सर्वांनी आता मागण्या मोर्चात आता वेळन ताकद घालवण्यापेक्षा हातात सत्ता घेण्याची फार मोठी ऐतिहासिक संधी जरांगे पाटलाकडे आलेली आहे. म्हणून समपरिवर्तनवादी विचाराची मूठ बांधून मराठा, ओबीसी आणि इतर भटका विमुक्त SC, ST सर्व बहुजन समाज हा संघ भाव पुन्हा एकदा बौद्ध धम्मी बनवून या महाराष्ट्राचीच नव्हे तर देशाची सत्ता हाती घेऊ आणि काय आमच्या आरक्षणाची मर्यादा वाढवू, काय 80-90% वाढवू आणि सर्वांना न्याय हक्क मिळवून देऊन आणि आम्ही आमच्या लेकराचं कल्याण करू. त्याच्यासाठी तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलंय ना. तुम्हाला संविधान मागतकरी बनण्यासाठी नाही दिलं, तुम्हाला संविधान मालक बनवण्यासाठी दिलं आहे. पण आम्ही मालक बनवतो संविधान तुमच्यासाठी, संविधान बौद्ध SC साठी, संविधान ST OBC मराठ्यासाठी, संविधान बहुजनासाठी. पण तुम्ही तुम्हाला मालक बनवायला दिलंय आणि तुम्ही मालक बनवताय कुणाला? ज्यांनी तुम्हाला हजार वर्ष न्याय नाकारला त्या मुठभर उच्चवर्णीय ब्राह्मणवादी लोकांना तुम्ही मालक बनवलंय सत्तेचं, आणि त्या मालकाकडे तुम्ही न्याय मागताय, कधीच मिळणार नाही. त्या मालकाच्या मनुवादी व्यवस्थेच्या ब्राह्मणवाद्यांच्या विरोधात लढून तुम्हाला सत्ता हातात घेऊन या आपल्या बरोबर लेकरा बाळाबरोबरच महाराष्ट्राचं आणि देशाचं कल्याण करावं लागेल. आणि <clears throat> दुसरा एक बाबा, आता प्रस्थापित भाजप काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे इत्यादी प्रस्थापित पक्षावरती विश्वास ठेवणं, त्यांच्या कळपात राहणं, त्यांच्या राजकारणात आता वावरणं हे ज्या दिवशी थांबेल त्या दिवशी आपल्या लेकराचं कल्याण व्हायला सुरुवात होईल, त्या दिवशी महाराष्ट्राचं चांगलं असेल. म्हणून आंबेडकरवादी नेतृत्व, आंबेडकरवादी चळवळ आणि आंबेडकरवादी राजकारण आता मजबूत करावं लागेल. हा त्याच्यावरचा उपाय आहे, हे समजून घ्या. आंबेडकरवादी नेतृत्व, आंबेडकरवादी विचाराचा स्वीकार, आंबेडकरवादी विचाराचा अनुपालन, आंबेडकरी विचार चळवळीला ताकद देणं, आंबेडकरी चळवळीचा जनाधार मराठा, ओबीसी आणि इत्यादी बहुजन समाजानं बनणं, तरच तुम्हाला सत्ताधारी बनता येईल. आणि शेवटचा आणि मी सांगतो की बाबा, बुद्ध आणि धम्मच महाराष्ट्र आणि देश वाचवू शकतो. बुद्ध आणि धम्मच महाराष्ट्र आणि देश वाचवू शकतो. बुद्ध आणि धम्मामुळंच मराठ्यांच्या लेकरा बाळांचं कल्याण होणार आहे. बुद्ध आणि धम्मामुळंच ओबीसीच्या बांधवाचं कल्याण होणार आहे. बुद्ध आणि धम्मामुळंच भटक्या विमुक्ताचं कल्याण होणार आहे. बुद्ध आणि धम्मामुळंच शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. बुद्ध आणि धम्मामुळंच होलार, मातंग, चर्मकार, रामोशी, होलार, कैकाडी इत्यादी बहुजन समाजाचं कल्याण होणार आहे. अरे बुद्ध म्हणूनच बाबांनो, बुद्ध आणि धम्माचा विचार करून स्वीकारून आम्ही पुन्हा पुन्हा बौद्ध बनून आणि सत्ता हाती घेऊन आमच्यामध्ये परिवर्तन करून आमच्या बरोबरच कुटुंब, समाज आणि देशाचं कल्याण करू. अनेक मराठ्यांचे मोर्चे निघाले आरक्षण मागणीच्या संदर्भामध्ये. मला मुंबईचा मोर्चा निघाला. मला असं वाटतंय की जरांगे पाटीलांना या माध्यमातून मला मराठा बांधवांना सर्वच आमचे थोरले भाव तुम्ही आहे, तुम्ही आमचे थोरले भाव आहेत. आम्ही तुम्हाला सांगतोय, आव्हान, नम्र आव्हान करतो आहे की तुमच्या मराठा बहुजन गरीब, विस्थापित गरीब गरीब लोक सगळे प्रत्येक जातीतील गरीबात, वंचिताचा, उपेक्षिता समूह एकत्र घेऊन हातात सत्ता घ्या. जर मराठा बांधव जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली, मी मगाशी म्हणलं, जरांग आंतरवाली ते नागपूर असा जर मराठांचा धम्मक्रांतीचा रॅली निघाली आणि मराठा बौद्ध धम्माकल वळला आणि हातामध्ये सत्ता आली, गरीब मराठ्यांच्या हातामध्ये जर सत्ता आली तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मराठा, आता जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चे निघतात मुंबईला, इतर ठिकाणी उपोषण जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मोर्चा आरक्षणासाठी उपोषणाला बसतात. अरे उलट होऊ द्या ना जरा कधी तर, उलट बघा, उलट उलट काय तर जर असं झालं, मराठा समाजा बौद्ध धम्माकल वळला आणि बहुजनाची सत्ता आली तर मुख्य देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मुठभर असणाऱ्या ब्राह्मण समाजाचा, ब्राह्मणांचा मोर्चा ही ब्राह्मणांचा मोर्चा ब्राह्मणांना आरक्षणासाठी जरांगे पाटलाच्या घरी जातील. काय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ब्राह्मणांना आरक्षण मिळावतं म्हणून जरांगे पाटलाच्या आंतरवालीकडे देवेंद्र फडणवीसचा मोर्चा येऊ द्या ना. देवेंद्र फडणवीसनं उपोषण करू द्या ना, ब्राह्मणांना आरक्षण पाहिजे असं उपोषणाला बसून हे होऊ शकतं, हे होऊ शकतं. एवढी ताकद आपण आपली एवढी ताकद आहे ती ओळख, त्या ताकदीचा उपयोग वापर करा. बघा, <coughs> फार काही बोलत नाही, साध मी घातलेले आहे, प्रतिसाद द्यायचा न द्यायचा तुमच्यावरती आहे. विचार चांगला विचार आहे, आपल्या लेकरा बाळांच्या भवितव्याचा आणि चांगुलपणाचा, उज्ज्वल भवितव्याचा, हिताचा, कल्याणाचा विचाराची साध मी तुम्हाला घातलेली आहे. माझ्या मराठा बांधवांनो, ओबीसी बांधवांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, बहुजन बांधवांनो, मातंग बांधवांनो, चर्मकार बांधवांनो, सर्व बहुजन बांधवांनो, मी तुम्हाला बौद्ध धम्माच्या विचाराच्या माध्यमातून माणुसकीच्या चांगुलपणाची आणि तुमच्या लेकरा बाळाच्या कल्याणाची साध घातलेली आहे. विचार करा, प्रतिसाद द्या अगर न द्या, पण चांगली भूमिका मांडण्याची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आहे.